वर्धा नदीवरील बांधलेल्या लोअर वर्धा डॅमच्या पाण्यामुळे मागील पंधरा वर्षापासून आर्वी तहसीलच्या सोरटा व परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात डॅममधील ओव्हरफ्लो झाल्यावर सोडलेल्या पाण्यामुळे संपूर्ण शेती पाण्यात बुडून त्यातील पिकांचे अतोनात नुकसान होत आहे. याबाबतीत परिसरातील चौदा गावांच्या शेतकऱ्यांनी मिळून वारंवार जिल्हा प्रशासनाला लेखी सुचवले असून सुद्धा प्रशासन याकडे गंभीरपणे लक्ष देत नसून थातुरमातुर कार्यवाही करत पंचनामे करून शेतकऱ्यांना तोंड पुसण्याएवढी मदत करीत आहे. शेतकऱ्यांनी वारंवार प्रशासनाला मागणी केली आहे की शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहित करून शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा, परंतु अद्यापपर्यंत या मागणीचे शेतकऱ्यांना उत्तर मिळाले नाही. या परिस्थितीत शेतकऱ्यांसमोर मरण्याशिवाय काही पर्याय नाही म्हणून शेतकरी वर्ग व प्रहार संघटनाचे सावरकर यांनी मिळून जलसमाधी घेण्याचा निर्णय सामूहिकरित्या घेतला आहे.
पत्रव्यवहार करत होतो. साहेब लोकांनी आम्हाला हो म्हणायचं, पत्र डस्टबिनमध्ये टाकून द्यायचे, त्याच्यावर काही उपाययोजना झाली नाही. एक दोन पत्राचं उत्तर कलेक्टरनी मागितलं साहेबांना, इरिगेशन डिपार्टमेंटच्या साहेबांना, त्यांनी त्याच्यावर काय उपाययोजना करायची हे सुद्धा विचारलं होतं. त्याच्यावर काहीही कोण म्हणजे उपाययोजना केली नाही. आणि तुटपुंजी मदत जी दोन हजार अडीच हजार रुपये पर एकर, ते जर दहा एकर शेती असेल तर पाच एकराला लिमिटेशन ठेवून चार हजार रुपये वर्षाचे त्याला कास्तकाराला मिळून राहिले. आणि आज तो म्हणजे मरणासन्न झाला आहे, खर्च एक रुपया खर्च करण्याच्या लायकीचा राहिला नाही आहे, तरी पण शासनाला त्याची काही कदर नाही आहे. आमचं म्हणणं हे आहे, सुरुवातीला आम्ही हाच मुद्दा धरून आहोत की आमच्या जमिनी तुम्ही संपादित करा. हा जर मुद्दा कोण्याही कारणानं जर सक्सेस होत नसेल तरी त्यावर भरपाई हा एक दुसरा मुद्दा आहे. द्यायची कोण्या हिशोबानं हे शासनानं ठरवायचं आहे आणि आम्हाला जशी पाहिजे तशी आम्ही सांगू. परंतु म्हणजे एक अशी आहे की एक छोटंसं एखाद्या व्यापाऱ्याचं जर छोटंसं एखादं दुकान जरी जळलं तर त्याला मात्र सगळं बरोबर भरपाई मिळते. आमची पंधरा एकर वीस एकर शेती दरवर्षी या पुरानं जाऊन राहिली. अधिकारी सरळ लिहून टाकते की नदीची कॅपॅसिटी दहा हजार क्युमेक्स पर सेकंदची आहे आणि आम्ही तीनच हजार पाणी सोडलं, त्याच्यामुळं आमच्या पाण्यामुळं शेतकऱ्याचं बिलकुल नुकसान होत नाही असं क्लिअर कट आपले सरकार पोर्टलवर टाकून देते, ते मंत्रालयापर्यंत जाते आणि प्रत्यक्षात त्याच पाण्यानं आमची शेती बुडून राहिली आहे. आमचा मुद्दा असा आहे की त्यांनी हेच प्रॅक्टिकली करून दाखवावं. मे महिन्यामध्ये धरणाचं पाणी सोडून त्यांनी सिद्ध करून दाखवावं की आमच्या पुरामुळे तुमची शेती बुडत नाही. ह्या मुद्द्यावर जर आम्ही अटळ आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे उपनद्या आहे छोट्या, यांच्या बॅकवॉटरमुळे तुमची शेती बुडते. उपनद्या पूर्ण कोरड्या झाल्या म्हणजे त्यांनी पाणी सोडून ट्रायल घ्यावी आणि किती पाण्यामुळे आमची शेती बुडते हे त्यांनी ठरवावं.
बिरसा मुंडा, क्रांतिकारी बिरसा मुंडा यांची आज जयंती आहे आणि आज कार्तिकी एकादशी आहे.
हॅलो,
तर सर्व याला अभिवादन करून आणि भारत मातेला विनम्र अभिवादन करतो.
दोन मिनिटात
शेतकऱ्यांसाठी जो हा आपण लढा उभारलेला आहे, हा लढा आता टोकाला पोहोचलेला आहे. कारण का याच्यामध्ये प्रशासन इतकं उडवा उडवीच्या आणि चिवत्या बनवायचं काम करून राहिलं की त्याला अंतर आलेला नाही. महसूल विभाग म्हणते शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांची नुकसान भरपाई जलसंधारणाने केली पाहिजे आणि जलसंधारण म्हणतो महसूल विभागाने केली पाहिजे. यांचं फक्त एसी मधून बसून फक्त हे काम करतात, ग्राउंड लेवलवर कोणतंही काम नाही. एका मंत्र्याचं मंत्र्यांनी आदेश देऊन सुद्धा आजपर्यंत पंचनामे झाले नाही. म्हणून हा आम्ही आता आज टोकाचं पाऊल उचललेलं आहे आणि आज आम्ही इथे जलसमाधी घेणार आहोत. इथे चौदा गावच्या शेतकऱ्यांचं नुकसान होऊन राहिलं, परंतु अधिकाऱ्याचं जर एक दिवसाचं जर पेमेंट कटलं तर त्याला पहा किती त्रास होतो. एक महिन्याची जर दुरस आहे, इथं पंधरा वर्ष झाले शेतकऱ्यांचं नुकसान होऊन राहिलं, कोणीही इथं येऊन पाहायला तयार नाही. ही एकदम खेदाची बाब आहे आणि त्याच्यामुळं आज आपण इथं जलसमाधी घेणार आहोत हे आम्ही यावेळी आपल्याला सांगू इच्छितो.
शेतकऱ्यांचा वाली कोणीच नाही.
आत्ता या वेळेनंतर जलसमाधी आंदोलनाला सुरुवात होणार आहे.
असे सोरट्याचे सरपंच महेंद्र मानकर यांनी सांगितले. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी वर्ग उपस्थित होता.
आपला हा आज आंदोलनाकरता समजा जो आपण लढा उभारलेला आहे, दोन हजार दहामध्ये जे निम्न वर्धा प्रकल्पाची उभारणी झाली त्यावेळेसपासनं त्यावेळेसपासनं जे काही समजा फ्लड वॉटर, अतिरिक्त फ्लड वॉटर जे सोडण्यात येत आहेत त्यामुळे शेतींचे जे नुकसान होत आहेत, वारंवार शेतकऱ्यांचे शेतीचे नुकसान होत आहेत, थुतुरमुतूर पंचनामे करतात शासन आणि तोंडाला पाणी पुसण्या पुसल्यासारखी गोष्ट आणि शेतकऱ्यांची थट्टा उडवल्यासारखी गोष्ट मोबदला वाटप करून शेतकऱ्यांना चूप बसवत आहेत. दरवर्षी जर समजा याच प्रकारचं जर नुकसान होऊन राहिलं तर शेतकऱ्यांनी अशा प्रकारचं नुकसान कुठपर्यंत सहन करायचं आणि समोरचं आयुष्य कशा रीतीने जगायचं, याकरता आम्ही शासनाकडे पूर्ण आमचे प्रतिनिधी, आम्ही शिष्टमंडळ सगळे वारंवार चकरा टाकून राहिलो, डॅमवाल्यांकडे चकरा टाकून राहिलो, महसूल यंत्र यंत्रणेकडे चकरा टाकून राहिलो, कलेक्टरकडे चकरा टाकून राहिलो, यांच्या सगळ्यांचे उडवाउडीचे उत्तर आम्हाला मिळून राहिले.
हो, केव्हाचे आले? अरे माया
महसूल यंत्रणा जलसंधारणकडे ढकलतात, जलसंधारण कलेक्टरकडे हे करतात, तर म्हणजे कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणाकडून आम्ही प्रतीक्षा करायची आणि अपेक्षा करायची. शेवट आम्हाला कुठल्याही प्रकारचा समजा निर्णय दिस म्हणजे निघून येत नाही अशी जेव्हा आम्हाला समजा चाहूल लागली, आम्ही शेवटी जलस जलसमाधीचं समजा आंदोलन उभारून आज आम्ही इथे जल जलसमाधी करण्याकरता उपस्थित झालेलो आहे. आता शासन आम्हाला कुठपर्यंत समजा म्हणजे आमच्या मागण्या मान्य करतात की आम्हाला समजा म म्हणजे ह म्हणजे समजा मर मरण पत्करण्याकरता समजा प्रवृत्त करतात ते आता शासन ठरवणार.
समाधी प्रवृत्त करतात.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.